सोयाबीन, मका आणि बाजरीला 1.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 92 कोटींचा विमा जमा करण्यात आला, तर आणखी 58,000 शेतकऱ्यांना 24 कोटी रुपये मिळणार आहेत.
सोयाबीनसाठी 1.25 लाख शेतकऱ्यांसह मका आणि बाजरी पिकांचे 1.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 92 कोटी 79 लाख रुपये जमा झाले आहेत. पावसाच्या खंडित कालावधीमुळे झालेल्या पीक नुकसानीपोटी ही रक्कम विमा कंपनीकडून दिली जात आहे. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यानं पेरणी झालेल्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पिकं जागच्या जागीच जळाली. पावसाचा 21 दिवसांपेक्षा अधिक खंड पडल्यानं विमा कंपनीला 25% आगाऊ नुकसान भरपाई देणं बंधनकारक आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून विमा कंपनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम देण्यासाठी झुलवत आहे. जून महिन्यात पावसाचा खंड पडला, मात्र जुलै महिन्यात चांगला म्हणजे सरासरी इतका पाऊस झाला. त्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात पावसानं हुलकावणी दिली. त्यामुळं खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. कृषी खात्यानं दिलेल्या अहवालानुसार शासनानं विमा कंपनीला 25% नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या सूचना दिल्या होत्या. ऐन दिवाळीच्या सणात 88,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनची नुकसान भरपाई जमा करण्यात आली होती. त्यानंतर बरेच दिवस विमा कंपनी पैसे जमा करत नव्हती, मात्र हळूहळू पैसे जमा केले जात आहेत.